पश्चिम रेल्वेवर पुन्हा मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना घडली आहे. पालघरमधून मोठी बातमी समोर येत असून पश्चिम रेल्वेवर पुन्हा मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना घडली आहे. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्थानकाजवळ मालगाडीचे 4 डब्बे रुळावरून घसरले आहेत. या घटनेनंतर एकच रेल्वे प्रशासनाची धावपळ झाली. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्थानकाजवळ मालगाडीचे 4 डब्बे घसरले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या मालगाडीचे मागच्या भागातून 4 डब्बे रुळावरून घसरले आहेत. या घटनेनंतर रेल्वे कर्मचारी आणि रेल्वे प्रशासन घटनास्थळी पोहोचले. बोईसर रेल्वे स्थानकाच्या यार्डात माल उतरवण्यासाठी मालगाडी आली होती. या अपघाताचा पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर कोणताही परिणाम झाला नाही. बोईसर रेल्वे स्थानकाच्या यार्डामध्ये माल खाली करण्यासाठी आली होती मालगाडी, म्हणूनच फारसा फटका लोकल वाहतुकीवर झाला नाही.